नदीबद्दल काय सांगाल तुम्ही, कृष्णामाईबद्दल?
कृष्णामाई तर हे स्वच्छता अजून पाहिजे आपल्याला, अजून अस्वच्छच आहे तसं. आणि इथं जरा लाईटिंगची व्यवस्था, इथं बसलेलो आहे पण इथं 7:30 नंतर अंधार होतोय. लाईटची व्यवस्था पण जरा सुधारणा करायला पाहिजे. आणि स्वच्छता तर नदीत पण पाहिजे आणि बाहेर पण पाहिजे. इथं पण तुम्ही बघा, जरा अस्वच्छ असतंय.
ही शासनानं केली पाहिजे का लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे? तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
ही लोकांची पण जबाबदारी आहेच, पण शासनानं पण थोडं लक्ष घालून इथं ते करणं गरजेचं आहे आणि लोकांनी पण आपली जबाबदारी ओळखून करायला पाहिजे. जरा तो लोकांना, मुलं आता इथं येऊन बसतात, त्यांना एंटरटेनमेंटसाठी जरा दुसरं पण काहीतरी अजून वाढवायला पाहिजे इथं. आणि स्वच्छता तर पाहिजे इथं. आता केलेलं सगळं बघा, आता हालत काय आहे इथं, टाईल्स सगळ्या फुटलेल्या आहेत. लोकांना बसायला जरा व्यवस्था व्यवस्थित करायला पाहिजे. सिनियर सिटीजन कोण आलं तर त्यांच्यासाठी बेंचेस एक ठेवायला पाहिजे, ते पण इथं नाही आहे कुठं. सांगली दुसरं फिरण्यासारखं दुसरं काही नाहीच आहे. लोक फक्त आले तर नदीकाठी इथंच येऊन बसतात. जरा शासनानं लक्ष घालायला पाहिजे, कॉर्पोरेशननं लक्ष घालायला पाहिजे.
आता आम्हाला इथं आल्यानंतर मला सुद्धा ते जाणवलं की आम्ही त्या पूर्ण त्या साईड पासून इथपर्यंत आता फिरत आलो, डस्टबिन एकही दिसत नाही. डस्टबिन नसेल तर माणसं कचरा इथंच टाकणार आणि तो वाऱ्यानं आणि नदीत जातोय आणि त्या पाण्यातून बुडतो, खाली पूर्ण जातोय. मग डस्टबिनची वगैरे सुविधा केली पाहिजे शासनानं.
केली पाहिजे, केली पाहिजे. 100% डस्टबिनची सुविधा केली पाहिजे, जेणेकरून प्लास्टिकचं हे नदीत फेकलं जाणार नाही.
संथ वाहते कृष्णा माय.